निश्चितपणाने जळगाव जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला आहे. तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघ वेळेस पालकमंत्रीपद हे जळगावमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला मानता मा म्हणावं लागेल, पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे.
अपेक्षा होती भाऊ तुम्हाला?
अपेक्षा होती, पण मी असं काही हे या गोष्टीवर डिपेंड केलं नव्हतं आणि आपणही पाहिलं असेल मी कधी कोणाच्या समोर मागणी केली नव्हती, पण शिंदे साहेबांवर माझा विश्वास होता आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी पालकमंत्रीपद मला दिलं. शेवटी भरतशेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील, हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. पण आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही विचारणार आहे की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
कारण भाऊ, भाजपने काय केलं की काही ठिकाणी मंगल प्रभात लोढा असतील किंवा चंद्रकांत पाटील इथे.
नाही, त्यांनी त्यांचं काय केलं हे काही नाही, पण आमची आम्ही जे त्यांच्याकरता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. तर ही गोष्ट आम्ही शिंदे साहेबांकडे मांडणार आहोत.
दादा, बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी ठेवलंय, तर पहिल्यांदाच गडचिरोलीचं मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकमंत्रीपद ठेवलंय.
ठीक ठीक आहे, गडचिरोली हा त्यांचा या ठिकाणी चॅलेंजिंग विषय असावा असं मला वाटतं, त्याबद्दल आम्ही कोणी बोलणार पण नाही. पण आमचे जे दोन शिलेदार आहेत यांना पालकमंत्रीपद का नाही हे तर निश्चित.